ही मधमाशांची पेटी. तुम्हाला वाटत असेल की ही अशी झाडाला का टांगली. एरवी ह्या पेट्या अशा जमिनीवरच ठेवलेल्या असतात, पण ज्या जंगलात अस्वल असतात तिथं खरोखरच त्यांचा टेरर आहे. तसं बघायला गेलं तर डोक्यावरून पेट्या नेऊन त्या मधमाशांच्या पेट्या जंगलात ठेवणंच कष्टाचं काम आहे. त्यात ह्या पेट्या जंगलात नेणं आणि पुढं झाडका झाडाला अडकून ठेवणं अधिक कष्टाचं बनून जातं.
हे अस्वलासाठी हे असं टांगून ठेवायचं काय? अस्वल मग त्या वरच्या फांदीवर जात नाही?
कुठल्या?
वरनं वडाय वगैरे?
अं, कसं आता इकडनं गेलं की नाही अस्वाल, इथं ते खाली पडणार म्हणून भिणार.
हा हा हा. हा हा. Okay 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 okay.
त्याचा तोल असतोय ना जास्त.
कोल्हापुरात जिथं जंगलात अस्वल आहे तिथं अशाच पेट्या अडकाव्या लागतात. अस्वलाला तसा मधापुरती किंवा गोड गोष्टींसाठी स्वीट टूथ आहे म्हणायला हरकत नाही. मैलावरनं आरामात त्याला जंगलात कुठं पोळं आहे किंवा पेट्या आहे, मधमाशांच्या पेट्या कुठं आहेत आरामात कळतं. इतर वेळी इंडियन बायसन किंवा गहूचं माणसांशी कॉन्टॅक्ट होणं हे नॉर्मल. जसं उन्हाळ्यात जंगलातील किंवा पठारावरती चारा किंवा पाण्याचा साठा कमी व्हावा लागतो, तसे हे गहू शाळू किंवा पाण्याच्या शोधात शेता गावाकडे शेतात उतरत्याला बघायला मिळतात. पण तसं अस्वल बघायला गेलं तर हे तसं डीप जंगलात राहणारा प्राणी. पण अस्वल मात्र फक्त मधाच्या शोधात जंगलाच्या बाहेर पडतं. लहानपणी आमच्या गावात दरवेळी अस्वल घेऊन यायचा आणि त्याचे खेळ करायचा, हे कॉमन होतं. पण जसं पेटा फॉरेस्ट ॲक्ट स्ट्रिक्ट झालं, हे अस्वल गावातून गायब झाली.